पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय आपले सर्वांचे नेते मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वजण एक विचाराने जे पंतप्रधान नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतायत की आपल्या या देशाला येणाऱ्या काळामध्ये सशक्त जर बनवायचं असेल तर सशक्त भाजपा हेच करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून सशक्त भाजपा करण्याचं पाऊल जामखेडमध्ये तुम्ही सर्वांनी उचलल्याबद्दल मी आपणा सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. पार्लमेंट टू पंचायत शतप्रतिशत भाजपा ही घोषणा आदरणीय अमितभाई नेहमी यासाठी देतात की आपण सर्वजण जाणता आदरणीय पंतप्रधानांचं असणारं विजन आणि आदरणीय देवेंद्रजींचं असणारा द्रष्टा ज्याला म्हणतात, नेता ज्याला म्हणतात, की ज्याला पुढे काय होणार आहे आणि पुढे काय केल्यानंतर महाराष्ट्र एक वेगळ्या दिशेला, की ज्याला महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देण्याचं काम दोन हजार चौदापासून आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात तुम्ही आम्ही सर्वजण होताना पाहताय. प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र पुढे आणि अग्रेसर होताना तुम्ही आम्ही सर्वजण पाहतायत. आणि हे पाहत असताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्हाला आम्हाला सर्वांना आपल्या पुढच्या पिढीला एक चांगला भारत, एक चांगला महाराष्ट्र जर घडवायचा असेल तर आपलं नेतृत्व जे आहे, महाराष्ट्रातलं नेतृत्व हे कोणाच्या हातात दिलं पाहिजे हे आपण सर्वांनी ओळखलं पाहिजे.